जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आत्ताच आपण एक लाईव्ह घेतला आणि लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गाव खेड्याची माहिती ब अंदाजे पंचवीस ते सव्वीस मिनिटं आपण ती दिलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण शॉर्टकटमध्ये तालुक्यांची माहिती आणि जिल्ह्यानुसार अंदाज व्यक्त करणार आहोत आणि उद्यासुद्धा काय घडणार आहे या बाबतीत देखील बोलणार आहोत. मित्रांनो, सध्या जालन्याच्या, बुलढाण्याच्या बहुतांश भागांमध्ये वातावरण हे खराब झालेलं आहे आणि पाऊस देखील सुरुवात झालेली आहे. जालन्याच्या घनसावंगी, अंबड, शहागड जे पट्टे आहेत या भागापर्यंत पावसाची मजल राहील. इकडे जिंतूर, मंठा, घनसावंगीच्या काही बहुतांश भागामध्ये देखील पावसाची मजल राहणार आहे. वाशिम, रिसोड, हिंगोलीचा तुरळक भाग पावसाच्या रडारवरती राहील, वातावरण खराब आहे. अकोला, अकोटचा उत्तरेकडील भाग देखील वातावरणाच्या खराबमध्ये आहे. <coughs> किनवटमध्ये देखील काही ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत, सर्वदूर हा पाऊस नसेल. त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसराचा उत्तरेकडील आणि पश् दक्षिणेकडील जो भाग आहे, श्रीगोंदाची जी साईट आहे ते देखील ढगाळ परिस्थिती झाली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला मोठा लाईव्ह पाहून घ्यायचा आहे वातावरणाच्या बाबतीत. पुणे परिसरामध्ये उत्तरेकडील, पूर्वेकडील भागात तुरळक ठिकाणी पाऊस होईल. वातावरण साताऱ्याकडे देखील डेव्हलप झालेलं आहे. साताऱ्याच्या देखील भागामध्ये कंडिशन खराब होणार आहे. सोलापूरच्या उत्तरेकडील भागामध्ये देखील वातावरण खराब होणार आहे. काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो, वातावरण जास्त काही मोठं नाही आहे. आजची सोळा तारखेची ही कंडिशन. लातूर, सावंतवाडी एरिया इकडे देखील वातावरण खराब राहणार आहे. नाशिकच्या येवला पूर्वेकडील भागामध्ये, दक्षिणेकडील भागांमध्ये वातावरण खराब आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सहसा मोजक्या ठिकाणी राहील, जास्त काही कंडिशन नाही आहे. सिल्लोड पूर्व, भोकरदन, जाफराबाद, फुलंब्री, देऊळगाव राजा हे देखील परिसर वातावरणाच्या रडारवरती आहे. पैठणच्या तुरळक भागांमध्ये आज पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. गंगापूरची पूर्वेकडील भागू भा भाग जो आहे तो संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होईल. आता बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, चिखली, खामगाव, देऊळगाव राजा, देऊळगाव मही या भागाकडे मजल चांगली आहे, वातावरण देखील खराब आहे. खामगाव एरियापर्यंत याची मजल राहू शकते. त्यानंतर घनसावंगीचा जर आपण विचार केला तर घनसावंगीच्या बऱ्याचशा भागामध्ये शितोडे तुटणं, पाऊस पडणं अशी कंडिशन घडू शकते. तर राणीउचेगाव सर्कल, अंबड, जालन्याचा पूर्वेकडील रामनगर, रांजणी परिसर, वाटूर, मंठा परिसर, तळणीपर्यंतचा एरिया आणि लो लोणारपर्यंतच्या एरियामध्ये एकांदोन ठिकाणी ढगांचा गडगडाट देखील ऐकू येऊ शकतो. पण वातावरणाचा जो दाब आहे हा मोजक्या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात होऊ शकतो, सर्वदूर हा पाऊस राहणार नाही आहे. सेलू परिसरामध्ये सेलू आणि मंठ्याचा लगतचा भाग जो आहे तो पूर्णपणे वा वातावरणाच्या छायेमध्ये आहे. वातावरण बऱ्याच ठिकाणी शितोडे वगैरे पडतील, पण जिंतूरकडच्या भागामध्ये एक दोन ठिकाणी ढगांचा गडगडाट होऊन बऱ्यापैकी पावसाची नोंद होईल. सर्वदूर इथेही पाऊस नाही आहे. त्यानंतर हिंगोली, औंढा जो काही परिसर आहे, क कळमनुरीचा तुरळक भाग, सेनगाव पट्टा इथेही पावसाची मजल वाढणार आहे. काही ठिकाणी पडेल, सर्वदूर नाही. मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पेंडवलचा सुद्धा पाऊस सहन होणार नाही, त्यामुळे हा अंदाज व्यक्त केला आहे. लातूर जिल्ह्याच्या सव सावंतवाडी, उदगीर, निलंगा परिसरामध्ये तुरळक ठिकाणी, उदगीरच्या दक्षिणेकडील भागामध्ये सिस्टम खराब झाले आहे. बिदर वगैरे भागामध्ये कंडिशन विजांच्या कडकडाट चालू आहे. <clears throat> त्यानंतर सांगलीमध्ये जर विचार केला आपण, सांगलीचा जो उत्तरेकडील पूर्वेकडील जो भाग आहे, कोल्हापूर हातकणंगले जो परिसर आहे, संध्याकाळच्या वेळेला वातावरण खराब होईल. तुरळक मुळक शितोडे वगैरे पडू शकतात. जास्त काही धोका यांना आजच्या डेटला नाही आहे. आता डायरेक्टली उद्याचा विषय घेऊयात. उद्या लवकरच वातावरण हे सातारा सांगली परिसरामध्ये खराब होणार आहे. सतरा तारीख जरा मोठी आहे वातावरणाच्या बाबतीमध्ये. तर सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पाऊस होणारच आहे. वातावरण ज्या जालन्याला झाले ते उद्या इकडे होणार आहे. नुकसान करणारी कंडिशन फारशी याच्यामध्ये नाही आहे. छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम उत्तर दोन्ही भाग, अहिल्यादेवीनगर परिसराच्या चारही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हा पाऊस होणार आहे. पुण्याच्या पू पूर्वेकडील भागामध्ये बीड, माजलगाव पट्टा, घनसावंगी, अंबड उद्या पुन्हा वातावरणाच्या रडारवरती आहे. नांदेड पट्ट्यातसुद्धा शेतकऱ्यांना विनंती आहे, कांदा उत्पादक शेतकरी उद्या सतर्क राहू शकतो. त्यामध्ये जळगाव भागसुद्धा आहे, बुलढाणा, अकोला, अमरावतीचा तुरळक भाग देखील आहे. उद्याचं जे वातावरण आहे ते दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात जास्त प्रमाणात खराब असणार आहे. याबद्दल सुद्धा आपण फेसबुकवरती लाईव्ह निवांत घेऊयात. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद. आणि या माहितीबद्दल, या सविस्तर माहितीचे सुद्धा आपण आढावे मागील चार पाच दिवसापासून फेसबुकवर सातत्याने घेत आलो आहे. त्या तारखा आजपासून स्टार्ट होत आहेत, तर त्या तारखेबद्दल अठरा तारखेपर्यंत वातावरणाचा जोर हा जास्त असणार आहे. मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र यामध्ये जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी फेसबुकच्या लाईव्हमध्ये राहायचं आहे. कमेंटमध्ये तुम्हाला फेसबुकच्या प्रोफाईलची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तिथे फॉलो करा. जय शिवराय, धन्यवाद.